आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ओवैसीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पंढरपूर भारतीय जनता पार्टी, सोलापूर जिल्हा महिला भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, युवा मोर्चा यांच्या वतीनं आज या ओवैसीला जोड्यानं मारून त्याचा आम्ही निषेध करीत आहोत. या ओवैसी गद्दाराचं करायचं काय? ओवैसी गद्दाराचं करायचं काय?
भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की.
भारत माता की जय, भारत माता की मातरम, मातरम,
वंदे वंदे भारत माता की
जय. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. ओवैसी गद्दाराचं करायचं काय? ओवैसी गद्दार मुर्दाबाद,
ओवैसी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
ओवैसी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
ओवैसी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
छत्रपती शाहू महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय जनता पार्टीचा.
18व्या लोकसभेच्या स्थापनेच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सर्व खासदार, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या सर्वांचा शपथविधी परवा दिवशी झाला आणि काल उर्वरित खासदारांचा शपथविधी झाला. त्याच्यामध्ये हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी शपथ घेताना जे नारे दिले त्याच्यामध्ये पॅलेस्टिनी जिंदाबाद म्हणून जो नारा दिला त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यासाठी आज इथं पंढरपुरात सगळे एकत्र आलो. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचं मागणं एकच आहे की भारतातले मुस्लिम आमचे शत्रू नाहीत. जे या संविधानाला मानतात, जे भारतीय आहेत, जे वंदे मातरम मानतात त्यांच्याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. परंतु ओवैसी सारख्या हरामखोर आणि देशगद्दार असलेल्या, देशद्रोही असलेल्या खासदाराला या देशाच्या बाहेर सरकारनं हाकललं पाहिजे. त्यानं काल जो नारा दिला पॅलेस्टिनी जिंदाबाद, त्याला पॅलेस्टिनीमध्येच हाकला. वास्तविक पाहता गांधींनी आणि नेहरूंनी जिनांच्या बरोबर जो करार केला त्याच्यामध्ये मुसलमानांकरता पाकिस्तान स्वतंत्र करून तरीसुद्धा ओवैसी सारखे गद्दार या देशामध्ये राहिले आणि त्या गद्दारांच्यामुळे या धर्मभेद, जातीयवाद आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, या देशाचं शांतता बिघडवण्याचा कार्यक्रम हा ओवैसी करीत आहे. आणि आमचं मागणं एकच आहे, ह्या ओवैसी सारखा खासदार या देशामध्ये नकोय. जे गद्दार मुसलमान असतील, ज्यांना या देशाची संविधान मान्य नसेल, ज्या देशाचं वंदे मातरम मान्य नसेल, त्यांना या देशात राहण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि त्याच्यामुळं आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तमाम 140 कोटी जनतेच्या हिंदुत्वांच्या वतीनं एकच मागणी आहे, या देशातले गद्दार मुसलमान हाकलून द्या, त्यांना देशाबाहेर काढा आणि त्यांची संपूर्ण फॅमिली या देशातनं बाहेर गेली पाहिजे, अशी या निमित्तानं मागणी आहे. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या असदुद्दीन ओवैसीचा जाहीर निषेध करीत आहोत.
शहराध्यक्ष तुमचे नाही, तालुकाध्यक्ष नाही, जम्बो कार्यकारिणी आहे तुमची भाजपची, राज्यात पक्ष आहे, देशात देश.
हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशकडून अचानक आल्यामुळं सर्वांनाच निरोप देता आले आहेत असं नाही, सर्व एकत्र आहोत, याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही. अगर पक्ष वेगळा आहे, पक्षात फुटे असं कुठलंही चित्र नाही. आपापल्या परीनं सर्व कार्यकर्ते एकत्र आलेत, कार्यकर्त्यांनी जाहीर निषेध नोंदवलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही कृपा करून कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. भारतीय जनता पार्टी एकसंध आहे, एकसंधच राहणार. नवीन आलेले त्यांना अजून पार्टीचे काही माहिती नसेल, परंतु अजूनही ते समाविष्ट होतील याबद्दल मला दुमत नाही.